छत्रपती शिवाजी महाराज यांनी सर्वधर्म समभावाची संकल्पना मांडली, आचरणात आणली आणि ती समाज मनात खोलवर रुजवली. मात्र आधुनिक काळात लोकांना समाजाचे हित जोपासावेसे वाटत नाही. अशा कालावधीत मस्जिद परिचय हा उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरेल, असे मत खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केले. साताऱ्यातील शाही मस्जिद येथे सातारा बैतुल माल कमिटीचे अध्यक्ष हाजी इब्राहिम हाजी हाशमभाई तांबोळी आणि सचिव हाजी शकील हाजी हारून शेख यांच्या वतीने रविवारी मस्जिद परिचय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ते बोलत होते. खासदार उदयनराजे म्हणाले की जगात सर्वात मोठी लोकशाही म्हणून भारताकडे पाहिले जाते. मात्र आज जर कोणी जातीपातीच्या जोखडात अडकला असेल तर देशाचे तुकडे व्हायला फार वेळ लागणार नाही. मस्जिद परिचय हा कार्यक्रम घेण्यामागे देखील हाच हेतू आहे. या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या शाही मस्जिद कमिटीचे आभार मानतो. असे कार्यक्रम सातत्याने आयोजित करावे. यावेळी इम्तियाज शेख आणि कमरुद्दीन शेख यांनी या कार्यक्रमात अजानचा अर्थ, मस्जिदचे सामाजिक महत्त्व, तिथे कशा पद्धतीने प्रार्थना केली जाते, त्याचे आध्यात्मिक आणि आरोग्यदृष्ट्या महत्त्व, मस्जिदच्या विविध भागांची माहिती दिली. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साताऱ्यातील हिंदू मुस्लिम बांधवांनी कायम एकोपा जोपासला आहे. ही परंपरा आजही अखंडपणे सुरू आहे. मस्जिद म्हणजे काय, नमाज का अदा केली जाते यांसह अनेक प्रश्नांची माहिती मस्जिद परिचय या उपक्रमामुळे अवगत झाली, असे आमदार शिवेंद्रराजे यांनी सांगितले.
मी अनेक वेळा आलोय, अनेक वेळा मला अशी त्यांनी सांगितलं की तुमचं फार योगदान असतं. मी नेहमी सांगत असतो की माझं योगदान नाही, तो शब्द चुकीचा आहे. कुठल्याही धर्माच्या ठिकाणी कुठल्याही जातीचं असेल, कोणी जरी असलं तर मी योगदान करत नाही, हे माझं मी कर्तव्य समजून मी काम करत असतो. आणि आपण सुद्धा त्याच भक्तिभावनेने आपण सगळ्यांनी राहिलं पाहिजे. पोलरायझेशनचा जो प्रकार आहे तो जे पाहायला मिळतो ते तितकंसं योग्य वाटत नाही. म्हणजे आता लहानपणी ज्यावेळेस आपल्याला काय कळत नसतं, जेव्हा आपण विटी दांडू किंवा गोट्या किंवा शिवना पाणी आपण जेव्हा खेळत असतो त्यावेळेस आपल्याला माहीत पण नसतं जात काय पात काय आणि हे काय, मित्र असतं. छोट्या शहरांमध्ये गावांमध्ये अजून ते म्हणजे ते तो बंधुत्वाचं संपूर्ण सगळं पाहायला मिळतं. पण मोठमोठ्या शहरांमध्ये आता जिथं पाश्चिमेतल्या संस्कृतीचा शिरकार मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जग एवढ्या वेगाने चाललंय पुढं, आणि त्यामुळं तिथं म्हणजे आपल्याला दिसून येतं की मग ह्या इथलं ते म्हणजे नाही, त्याच्याशी बोलू नका. का बोलू नये? लहानपणापासून तर एकत्र वाढलोय. अचानक असं काय झालं की तो वेगळा आणि मी वेगळा आणि हे थांबलं पाहिजे. एवढंच आज अल्ला चरणी मी प्रार्थना करतो, देवाचरणी, ईश्वराचरणी, सगळ्यांच देवाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अत्यंत ह्या शाही मस्जिदची जी कमिटी आहे त्यांनी हा कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्या सर्वांना मनापासून मी धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. असेच कार्यक्रम चांगल्या प्रकारे तुम्ही घेत चला, त्याचा प्रसार झाला पाहिजे जास्तीत जास्त. ही एकटी माझी किंवा यांची किंवा ह्यांची हे नाही, ही आपल्या सगळ्यांची संयुक्त जबाबदारी आहे. हे समजून आपण पुढं वाटचाल केली पाहिजे, एवढंच त्या ठिकाणी सांगतो आणि या कार्यक्रमाला मनापासून पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परिचय हा एक थोडा वेगळा उपक्रम साताऱ्यातील मुस्लिम बांधव आणि त्याचबरोबर आमचे बाबाशेठ हाजी बाबाशेठ तांबोळी, आमचे सर्वच शाही मशिदीतील सर्व सन्मान्य मुस्लिम बंधूंच्या वतीने घेण्यात आला. यामध्ये नेमकं मस्जिदमध्ये काय काय म्हणजे कसं नमाज पडली जाती, त्याचबरोबर इथं आल्यानंतर काय करायचं असतं, देवाला कसं आपली प्रार्थना जी आहे ती देवापुढं मांडायची असती. आणि देव म्हणजे आता जे आम्हाला सगळ्यांना सांग की कुठलाही असू दे, देव हा सर्वश्रेष्ठ आहे. आपल्या सर्वांची निर्मिती ही परमेश्वराने केली आहे. मग आपण हिंदू याच्यामध्ये भगवंत म्हणू किंवा मुस्लिम याच्यामध्ये अल्लाह असं संबोधलं जातं. पण एक चांगली मिळाली. आज बरेचसे लोक इथं आले, बऱ्याचशांनी जे काही सांगितलं किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आल्यानंतर वजू करण्याचं महत्त्व काय, जे आपण 5 टाईम नमाज म्हणतो किंवा जे सकाळी अजान दिली जाते त्याचं महत्त्व काय, या सगळ्या गोष्टी हे केल्या. आणि नक्कीच मी आल्या आल्या सांगितलं की साताऱ्यामध्ये पहिल्यापासून हिंदू, मुस्लिम आणि इतर जाती जे असतील सर्वांनी सलोख्याचं वातावरण ठेवलंय आणि आपल्या इथं कधीही आपण चुकीचे प्रकार घडून दिले नाहीत, कुठल्याही चुकीच्या गोष्टीला कुणीही पाठिंबा दिला नाही आणि देणारही नाही. सातारा आणि साताऱ्याचं हे वातावरण हिंदू मुस्लिमांमधलं हे असंच राहिलं पाहिजे, त्यासाठी आपण सर्वजण एकत्र राहून काम करत राहू. ज्या ज्या वेळेला कुठेही प्रसंग निर्माण होईल त्या प्रसंगाला तोंड देण्यासाठी आपण सगळेजण एकत्र राहू, एवढीच सदिच्छा शुभेच्छा मी देतो. आणि हा कार्यक्रम इथं सगळ्यांनी घेतला, अतिशय मस्जिद परिचयाचा अतिशय सुंदर कार्यक्रम घेतला असं मला म्हणजे मनापासून सांगावंसं वाटतं.